चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात आयोजित रासगरबा कार्यक्रमात मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं उपस्थितांशी संवाद साधताना आता भाऊ आपण राज्याचं नेतृत्व करावं असं आमदार सुधीर मुनगंटीवार यांना उद्देशून म्हटलं. या प्रसंगाची मोठी चर्चा रंगली आहे. मूल बल्लारपूर विधानसभा क्षेत्राचे आमदार आणि राज्याचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार व्यासपीठावर उपस्थित होते. त्यावेळी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिनं आमदार मुनगंटीवार यांच्याबद्दल आपली भावना व्यक्त केली. आपण जिल्ह्यात अनेक विकास कामं केली आहेत, तसेच राज्याच्या विकासातही आपलं मोठं योगदान आहे. मात्र आम्ही चंद्रपूर जिल्ह्यात राहत नसल्यामुळं या विकासाचा प्रत्यक्ष लाभ आम्हाला मिळत नाही. त्यामुळं आता भाऊ आपण राज्याचं नेतृत्व करावं असं वक्तव्य केलं.
तुम्ही करताच यांचं नेतृत्व, पण राज्याचं आणि पुढे जाऊन देशाचं नेतृत्व करताना पाहायचंय भाऊ, त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आई जगदंबा तुम्हाला शक्ती देवो, आरोग्य देवो, समाधान देवो. विजन तर तुमच्याकडे आहेच आहे, तुमच्या पद्धतीनं तुम्ही कार्य कराल, मला माहिती आहे तुम्ही एक दिवस तिथपर्यंत पोहोचणारच आहात. तिथे जाऊन फक्त आम्हाला विसरू नका, <laughs> एवढ्या मी शुभेच्छा देते.